मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र आनंद छाया सातपूर कॉलनी येथे गुरुपुत्र श्री. नितीनभाऊ मोरे यांचे मार्गदर्शन. सातपूर कॉलनी आनंद छाया येथील दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्रामध्ये दत्त जयंती उत्सव आणि सप्ताह धार्मिक वातावरणात संपन्न झाला. दत्त जयंती निमित्ताने आयोजित सप्ताहामध्ये अखंड नामजपयज्ञ, पारायण, महाआरती आणि विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. या प्रसंगी गुरुपुत्र नितीनभाऊ मोरे यांचे मार्गदर्शन लाभले.
श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग, ज्याची स्थापना साधारणतः 70 वर्षांपूर्वी सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी केलेली होती. या मार्गाचे संस्थापक तसं पाहिलं तर प्रत्यक्ष स्वामी महाराजच होते. त्यांनीच सद्गुरू परमपूज्य मोरेदादांना, म्हणजेच त्यांचे गुरु सद्गुरू परमपूज्य पिठले महाराज यांना मार्गदर्शन करून हा मार्ग निर्मित करण्यास सांगितलेलं होतं. कारण आगामी विज्ञान युगाला सामोरं जात असताना योग्य अध्यात्म सर्वसामान्य लोकांना समजावं याकरता योग्य असा एक मार्ग निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून स्वामींनी 1878च्या सुमारास आदेश दिलेला होता. कारण आजच्या युगामध्ये आध्यात्मिक क्षेत्रात वाटचाल करत असताना आपण पाहतो आहोत, जगभरात अनेक वेगवेगळे संप्रदाय, वेगवेगळे आध्यात्मिक मार्गदर्शक गुरु आपल्याला दिसून येतात, परंतु योग्य असं मार्गदर्शन बाहेर कुठेही आपल्याला मिळत नाही. तेवढ्यापुरतं तेवढं आपल्याला काही गोष्टी ऐकायला मिळतात, परंतु संपूर्ण असं योग्य मार्गदर्शन केवळ आपल्याच श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात आपल्याला मिळत असतं. जीवनातील प्रत्येक गोष्ट, त्या प्रत्येक गोष्टीवर या सेवा मार्गातनं आपल्याला समाधान मिळत असतं. म्हणजे राष्ट्रभक्तीपासनं तर आपल्या प्रापंचिक जीवनातल्या छोट्या मोठ्या समस्या असो, त्या प्रत्येक समस्येवर उत्तर केवळ आपल्या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातनं दिलं जातं. आणि योग्य, खऱ्या अर्थानं योग्य भक्ती, योग्य ज्ञान आध्यात्मिक आपल्यापर्यंत ते पारदर्शक पद्धतीनं ते पोहोचवलं जातं.
आपण गेले 3-4 दिवसांपासून श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत आहात. दत्त महाराजांचा आविष्कार हा सर्वप्रथम ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवतांचा सर्वप्रथम या भूतलावरचा आविष्कार होता. सर्वप्रथम दत्त महाराजांचंच या भूतलावर गुरुतत्व प्रमुख म्हणून प्रकटीकरण झालेलं होतं. गुरुचरित्रातल्या चौथा अध्याय ज्यामध्ये ब्रह्मांडाचं वर्णन केलेलं आहे, सृष्टीची उत्पत्ती आणि त्यानंतर सप्तऋषी, हा क्रम आपल्याला भागवतात सुद्धा सापडतो. भागवत ग्रंथामध्ये सुद्धा भगवान विष्णू जेव्हा शेषसागरात विराजमान झालेले असतात तेव्हा त्यांच्या नाभिकमलातनं ब्रह्मदेव प्रकट होतात आणि ते जेव्हा भगवान विष्णूंचं दर्शन करतात त्यावेळी भगवान विष्णू त्यांना पृथ्वीवर सृष्टीची उत्पत्ती करण्याचा आदेश देतात. त्यावेळी ब्रह्मदेव हे या भूतलावर आले आणि ते त्र्यंबकेश्वर या क्षेत्री आले. त्र्यंबकेश्वरचा ब्रह्मगिरी हा त्याचीच खूण आहे.
जिल्हाध्यक्ष श्री घोडेराव यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तालुका प्रतिनिधी रवींद्र कहाणे, गोपाल पाटील, सुभाष रणाळकर, सोपुरकर व सेवेकरांनी विशेष परिश्रम घेतले.
या ठिकाणी प्रशासकीय सर्व तालुका प्रतिनिधी आदरणीय भाऊंचा सत्कार करताय. परत एकदा आपण जरा टाळ्या वाजवायचे आहे. त्याप्रमाणे बाल संस्कार विभाग कार्यालय प्रतिनिधी आणि सर्व विवाह प्रतिनिधी सर्वांनी येऊन सर्वांच्या वतीने या ठिकाणी आदरणीय भाऊंचा सत्कार करतायत. भाग स्वयंरोजगार सर्व विभाग या सर्वांतर्फे आपल्या या सातपूर नगरीमध्ये आदरणीय भाऊंचा सत्कार करतायत. मी आदरणीय भाऊंना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाला आपल्या या सातपूर विभागातील मान्यवर आलेले आहेत, कृपया आपण त्यांचा सत्कार करावा. भाऊंनी श्री कांतीलाल बंधुरे सेठ यांचा या ठिकाणी सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतो. वेळोवेळी आपल्या या ते सेवेकरीच आहेत, प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहतात, पण केंद्रामध्ये कोणत्याही प्रकारचं काही त्यांना सांगितलं तर वेळोवेळी ते स्वतः उभे राहतात, तन मन धनाने सेवा कार्यामध्ये सहभागी असतात. आपण जोरदार टाळ्या. त्याप्रमाणे माजी नगरसेवक किसनराव विधाते हे या ठिकाणी आहेत, त्यांचाही सत्कार आदरणीय भाऊंनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. या सर्व सातपूर मूळ निवासी यांनी सातपूर गावामध्ये सुद्धा आपलं लवकरात लवकर केंद्र उभारण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलीच्या आदेशाने सुरुवात केलेली आहे. लवकरच त्या ठिकाणी सुद्धा केंद्र राहील.
याचप्रमाणे आपले वेळोवेळी आपल्या सर्व केंद्रांचे वार्तांकन करणारे तुमच्या आमच्या बातमी रवींद्र एरंडे, श्री रवींद्र एरंडे साहेब, संपादक सन्मान न्यूज यांचा सुद्धा आदरणीय भाऊंनी या ठिकाणी सत्कार करावा.
विभागाचा पाया उभारून भारताचीच नव्हे तर भारताबाहेर सुद्धा कॅनडा, अमेरिका, दुबई अशा अनेक ठिकाणी भाऊंनी बाल संस्काराचं कार्य सुरू केलेलं आहे. आणि संस्कारक्षम भारत, संस्कारक्षम भारताबरोबर भारताबाहेरचे अनेक देश सुद्धा कसे संस्कारक्षम होतील, भारताबाहेरची पिढी आणि भारताची भावी पिढी कशी संस्कारक्षम बनेल यासाठी ते काम करणारे आपले आदरणीय गुरुपुत्र नितीन भाऊ यांना मी त्रिवार वंदन करते. बघा, भाऊंनी आज आपल्या सप्ताह कालावधीमध्ये आपल्या आनंदछाया केंद्रामध्ये उपस्थित राहून आपल्याला खूप उपकृत केलेला आहे. भाऊंनी अनेक प्रकारचा सखोल अभ्यास करून बालसंस्काराचा ग्रंथ निर्माण केलेला आहे. बालसंस्कार पाठ्यक्रम ग्रंथ त्याला शासनाने मान्यता दिलेली आहे आणि हा पाठ्यक्रम ग्रंथ खरंच वाचण्यासारखा आहे. फक्त बालसंस्कार वर्ग स्थापित करूनच भाऊ थांबले नाही. भाऊंनी गर्भसंस्कार, शिशु संस्कार, युवा संस्कार हे वर्गही प्रत्येक केंद्रात सुरू केलेले आहे. आणि आपण म्हणतो, माऊली नेहमी म्हणतात की वृद्धाश्रम मुक्त भारत आपल्याला निर्माण करायचा आहे आणि हा वृद्धाश्रम मुक्त भारत निर्माण होण्यासाठी नक्कीच भाऊंनी हा सुरू केलेला बालसंस्कार वर्ग खूप मोठ्या प्रमाणात काम करणार आहे. आणि याचीच पावती म्हणजे भाऊंना मोठा पुरस्कार देऊन फक्त भारत शासनाने पुरस्कार दिला असं नाही, भारताच्या भारतीय शासनाने सुद्धा भाऊंना पुरस्कार देऊन पुरस्कृत केलंच. त्याचबरोबर भाऊंना विदेशात सुद्धा पुरस्कार मिळाला.
बालसंस्कार विभाग या सर्वांबद्दल ज्यांनी अभ्यासात अनेक संशोधन केलेले आहे, नुसतं विज्ञान आणि अध्यात्म याची जोड देऊन आदरणीय भाऊंनी अनेक संशोधन करून या बाल विभागाला उपयुक्त असं अनेक संशोधन सर्वांपर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि हे परमपूज्य गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने पूर्ण जगभर हे कार्य पोहोचवलेले आहे. अशा आनंदछाया विभागात ज्या काही महिलांचं सतत कार्य चालू असतं, त्यांची प्रबळ इच्छा आहे की आदरणीय भाऊंचा या ठिकाणी आनंद केंद्राच्या वतीने, महिला विभागाच्या वतीने, तुमच्या सर्वांच्या वतीने ते सत्कार करतायत. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय, श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय, भारत माता की जय.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.